आपला मुद्दा विनोदी पद्धतीने मांडण्यासाठी आपण याचा वापर करतो किंवा मित्रांशी बोलताना बोरिंग चर्चा विनोदी करण्यासाठी याचा वापर केला जातो. पण ते नेमकं काय आहे तुम्हाला माहिती आहे का? तर ते आहे memes.
अच्छा।
Meme ही social media ची एक वेगळी भाषा आहे असं आपण म्हणूच शकतो. रील्स आणि टिकटॉक येण्यापूर्वी मीम्सच तर होते ज्याने आपण आपली करमणूक करायचो.
बात तो सही है.
आजकाल तर कोणता सीन, डायलॉग किंवा काहीही meme बनेल सांगता येत नाही.
मैं गरीब हूँ.
फिल्म प्रमोशन, प्रोडक्ट ॲड्स एवढंच काय तर राजकीय पक्ष सुद्धा लोकांना इन्फ्लुएन्स करण्यासाठी मीम्सचा वापर करतात.
I am sorry, Babu.
पण या मीम्सची सुरुवात झाली कशी? मीमचा नेमका इतिहास काय? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून.
ओके.
नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja.
तो चलिए शुरू करते हैं.
तर memes रोजच्या जीवनात वापरण्याची सुरुवात सोशल मीडियामुळेच झाली हे खरंय. पण meme या शब्दाचा इतिहास भारत स्वातंत्र्य होण्याच्या आधीच आहे. एकोणीसशे चाळीसच्या दशकात पझलची सुरुवात झाल्यानंतर meme या शब्दाचा वापर न्यूयॉर्क टाइम्सच्या क्रॉसवर्डमध्ये साठ वेळा केला गेला होता. त्यानंतर एकोणीसशे शहात्तरमध्ये रिचर्ड डॉकिन्स या ब्रिटिश बायोलॉजिस्ट आणि झूलॉजिस्ट याने लिहिलेल्या the selfish gene या पुस्तकात meme या शब्दाचा वापर केला गेलाय. तसं meme हा शब्द प्राचीन ग्रीक शब्द मिमेमा या शब्दाचं एक लहान रूप आहे, ज्याचा अर्थ कॉपी म्हणजेच नक्कल करणे असा आहे. अमेरिकेतील भाषाशास्त्राचे प्राध्यापक किर्बी कॉनरोड असं म्हणतात की meme म्हणजे एक प्रकारचा विचार जो आपल्या सर्कलमध्ये, मित्रांमध्ये किंवा काही दिवसांपासून आपल्या मनात अडकलेल्या जाहिरातीच्या जिंगल्सप्रमाणे आपोआप पुनरावृत्त होतो. जसं एखादा जोक किंवा एखादं जिंगल आपोआप माणसांकडून पुन्हा पुन्हा सांगितलं जातं, तसंच मीम्सचं पुनरावृत्ती होणं म्हणजे मीम्सची खरी ओळख आहे आणि हेच खरं आहे. या मीम्सच्या जगातलं पहिलं meme कोणतं आहे माहितीये का? तर ते होतं हे. असं आम्ही म्हणत नाहीये, असं लोकच म्हणतायत. दोन हजार अठरा मध्ये जेव्हा एक्स म्हणजेच त्या काळच्या ट्विटरवर हा फोटो व्हायरल झाला तेव्हा लोक म्हणू लागले की हे जगातील पहिलं meme आहे. एकोणीसशे एकवीस मध्ये प्रकाशित झालेल्या व्यंगचित्र मासिकात हे चित्र वापरण्यात आलं होतं. पण हे किती खरं आहे याची माहिती आपल्याला नाही. या मीमच्या आधी एकोणीसशे एकोणीस ते एकोणीसशे एकोणसाठ पर्यंत अशा प्रकारचे कार्टून स्केचेस कॉमिक्समध्ये मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळायचे. मग इंटरनेटवर memes व्हायरल व्हायला सुरुवात कधी झाली? तर त्याची सुरुवात झाली रेज कॉमिक्समधल्या कॅरेक्टर्समुळे. रेज कॉमिक्स एक वेब कॉमिक्स आहे. या कॅरेक्टर्सची निर्मिती कार्लोस रॅमिरेज याने दोन हजार आठ मध्ये ऑकलंड म्हणजेच अमेरिकेत केली होती. या सर्व कॅरेक्टर्समध्ये कार्लोसने बनवलेला troll face हे कॅरेक्टर प्रचंड पॉप्युलर झालं. तुम्ही सुद्धा troll face memes पाहिलेच असतील. कार्लोसने हे कॅरेक्टर्स बनवले तेव्हा तो अठरा वर्षांचा होता आणि कॉलेजमध्ये शिकत होता. पण त्याचं लक्ष कॉलेजच्या अभ्यासात कमी आणि कॉम्प्युटरवर पेंटिंग करण्यात जास्त होतं. तो रोज एम एस पेंटवर काही ना काही ड्रॉ करत बसायचा आणि नंतर ती ड्रॉइंग आर्ट साईटवर अपलोड करायचा.
एक दिवस त्याने एम एस पेंटवर एक साधंसं कार्टून बनवलं आणि रोजच्या प्रमाणे त्याने ते डेव्हियंट आर्ट आणि फोरचन नावाच्या साईटवर अपलोड केलं आणि झोपून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा त्याने पाहिलं की त्याने बनवलेलं डूडल फोरचन साईटवर जोरदार शेअर केलं जात होतं, पण त्यात त्याचा काही फायदा होणार नव्हता. त्यामुळे कार्लोसने इंटरनेटपासून ब्रेक घेऊन कॉलेजच्या अभ्यासात लक्ष केंद्रित करायला सुरुवात केली. नंतर खूप दिवसांनी जेव्हा कार्लोसने पुन्हा इंटरनेट उघडलं तेव्हा त्याने पाहिलं की त्याने बनवलेलं कॅरेक्टर इंटरनेटवर सर्व इमेज शेअरिंग साईट्सवर शेअर केलं जात होतं. पण हे कोणालाच माहिती नव्हतं की सगळीकडे व्हायरल होणारं हे troll face कार्लोसने बनवले. त्याच्या घरच्यांना सुद्धा याची कल्पना नव्हती. हे त्याने फक्त त्याच्या छोट्या बहिणीला सांगितलं होतं. मग तिने ते घरी सांगून टाकलं. ही माहिती कळताच कार्लोसच्या आईला इतका आनंद झाला की तिने घराच्या भिंतीवर स्प्रे पेंट करून troll face बनवला आणि संपूर्ण परिसरात कार्लोसच्या कामगिरीचा जल्लोष साजरा केला. हळूहळू सगळीकडे troll face वापरलं जाऊ लागलं. troll face आणि रेस कॉमिक्सचे इतर पात्र फेसबुकवर आणि इतर सोशल मीडियावरही मोठ्या प्रमाणात पॉप्युलर झाले. टी शर्ट्स आणि कॉफी मग्सवर सुद्धा troll face दिसायला लागले. म्हणून मग कार्लोसने सत्तावीस जुलै दोन हजार दहा रोजी troll face U S copyright ऑफिसमध्ये रजिस्टर केलं. रजिस्टर केल्यानंतर कार्लोसने ट्रोलफेसच्या लायसन्सिंग फी आणि इतर डील्सद्वारे लाखो रुपयांची कमाई केली आणि अजूनही तो करतोय. आणखी एक फेस जो meme म्हणून व्हायरल झाला होता तो म्हणजे हा. हा चेहरा सुद्धा social media आणि टी शर्ट्सवर तुम्ही पाहिलाच असेल. हा चेहरा आहे चायनीज बास्केटबॉल प्लेअर याओ मिंगचा. याओ एका प्रेस कॉन्फरन्स दरम्यान जेव्हा अशा प्रकारे हसले तेव्हा कोणीतरी त्यांचं meme तयार केलं. याओ यांच्या चेहऱ्याचं meme सुद्धा पहिल्या व्हायरल होणाऱ्या काही memes पैकी एक आहे. सोशल मीडियावर आपलं आयुष्य शेअर करणाऱ्या आणि तिथेच अनेक तास घालवणाऱ्या लोकांसाठी memes म्हणजे एक साहित्य प्रकारच आहे. या मीम्समुळे हे आधुनिक जीवन थोडं का होईना पण मनोरंजक झालंय एवढं मात्र नक्की. अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.